नमस्कार, इझी टेक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल आपण या पिक्सार्टच्या टूल्सबद्दल माहिती घेतली. आज आपण प्रत्यक्ष सुरुवात करूया. बॅनर तयार करायचं आहे आपल्याला, शुभेच्छा पत्र तयार करायचं आहे. आज शुभेच्छा पत्र कसं तयार करायचं ते आपण पाहूया. picsart open करा, प्लसच्या चिन्हावर क्लिक करून ड्रॉला क्लिक करा. ड्रॉला क्लिक केल्यानंतर क्रिएट न्यू घ्या, आपल्याला आवश्यक ते रेझोल्युशन घ्या. एक बॅकग्राऊंडसाठी आपल्याला इमेज घ्यायची. ह्या समोर वरच्या बाणाला क्लिक करून एडिट इमेजला क्लिक करा. एडिट इमेजला क्लिक केल्यानंतर आपल्याला एक बॅकग्राऊंडसाठी इमेज घ्यायची आहे, तिला सेट करूया असं. ओकेवर ओकेच्या चिन्हावर क्लिक करू. आता ही आपली बॅकग्राऊंड इमेज आलेली आहे. आपल्याला आता ज्यांचा वाढदिवस आहे त्यांचा एक फोटो टाकायचा आहे. आता आज हा साळुंके यांचा वाढदिवस आहे, तर नमुना दाखल मी त्यांचं करतो. आता ह्या फोटो आलेला आहे. आता ह्या फोटो संदर्भात जे काही टूल्स आहेत ते खाली दिसत आहेत बघा. त्या फोटोला क्रॉप करायचं, कटआउट करायचं, ॲडजस्ट करायचं, त्यानंतर इफेक्ट द्यायचा, blend, border, shape, free crop. आता याच्यामध्ये आपल्याला कटआउटमध्ये येऊन हा इमेज कटआउट करायचा आहे. आता कटआउटच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, ते मी हळूहळू सांगेलच एक एक. तर तत्पूर्वी या व्हिडिओची लांबी न वाढण्यासाठी या इमे ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर येत नाही आहे, तर या पद्धतीने कटआउट आपण करूया.
आ हा साळुंके हे एक प्रसिद्ध साहित्यिक आहेत. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत. विशेषतः इतिहासावर लिहिलेले त्यांच्या पुस्तकांकडून खूप काही शिकता येतं. अशा या महान विभूतीचा आज वाढदिवस आहे. आणि वरती बाणाला क्लिक करायचं, ओके करून घ्यायचं. आता तेवढीच इमेज सेव्ह झालेली आहे. याच्यातल्या बारीक बारीक गोष्टी पण आपल्याला ह्या पेन्सिल आणि इरेजरवरून करता येतील. सेव्ह करूया. आता तेवढीच इमेज बरोबर सेव्ह झालेली आहे. आता याच्या बाजूचे जे कट दिसत आहेत त्यांना आपण थोडं ते कट करून घेऊया. या अशा ह्या कडा हे घालताना पण बरेच ऑप्शन या ठिकाणी असतात. त्याची साईज, ऑपॅसिटी, हार्डनेस. ओके, या ठिकाणी आता आलेले आहेत. आता आता आपल्याला काय करायचं आहे, टेक्स्ट टाकायचे आहे. या ओकेवर पुन्हा या बाण ह्या प्लसच्या चिन्हावर क्लिक करून आपल्याला टेक्स्ट घ्यायचा आहे. टेक्स्ट प्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर आ ह यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आता इथून थोडं डबल लाईन करतो मी. ओके, आता ते या ठिकाणी टेक्स्ट आलेलं आहे. जिथं आपल्याला पाहिजे तिथं आपण घेऊन जायचं आहे. त्यानंतर टेक्स्टमध्ये आपल्याला रंग द्यायचा आहे. टेक्स्टचा रंग कोणता असायला हवा, स्ट्रोक द्यायचा.
त्या टेक्स्टला लहान मोठे आपल्याला असं करता येणार आहे ड्रॅग करून. ओके, आता आणखी एक बर्थडेचं आपल्याला फोटो घ्यायचा आहे. प्ले स्टोअरवरून पी एन जी इमेज मिळतात, P N G image download करून ठेवायचा. आता हॅपी बर्थडेची पी एन जी इमेज मी घेतलेली आहे, मी या ठिकाणी तिला डाउनलोड केलेलं आहे आणि ॲड फोटोमधून ती ॲड केलेली आहे. या ठिकाणी आपल्याला जिथं ठेवायची आहे तिथं ठेवायची आहे आणि खाली आपल्याला आता शुभेच्छुक लिहायचं आहे. त्यासाठी आणखी एक इमेज घेतो मी, तिला क्रॉप करतो, तिला इफेक्टमधून तिचा रंग बदलून घेतो थोडा आणि इथे आपल्याला शुभेच्छुक पुन्हा या प्लसच्या चिन्हावर क्लिक करून आपल्याला टेक्स्ट घ्यायचं आहे आणि शुभेच्छुक Dnyandev Navasare असं लिहितो. ओके, पुन्हा ते जिथं आपल्याला पाहिजे तिथं आपल्याला घेऊन जायचं आहे. अशा पद्धतीने आपण photo, P N G image, text, background image घेतलेली आहे. आता पुन्हा ओकेवर क्लिक करूया आणि आता आपल्याला बॉर्डर निवडूया. बॉर्डरवर क्लिक करायचं आहे आणि बॉर्डर घ्यायची आहे, रेडियस <coughs> घ्यायची. ओके, अशा पद्धतीने आपला हा शुभेच्छा पत्र जे आहे, बर्थडे कार्ड, हे तयार झालेले आहे. आणि याला आपण वरती बाणावर क्लिक करून पुन्हा आपल्याला सेव्ह करता येणार आहे. आता हे सेव्ह झालेलं आहे. याच्यामध्ये पुन्हा काही बदल करायचा असेल तर या ठिकाणी ड्रॉवर क्लिक करून पुन्हा आपण या ठिकाणी येऊ शकतो. इथून आपल्याला ह्या तीन डॉट्सवर दिसते, ये या ठिकाणावरून आपल्याला सेव्ह इमेज करता येणार आहे. आणि आपण अगोदर जी प्रोसेस केली, प्रक्रिया केली, तिथूनसुद्धा आपली इमेज सेव्हच होते. हे पहा, या बाणावर क्लिक केलं आणि गॅलरीला क्लिक केलं, तिथंसुद्धा आपली इमेज सेव्ह झालेली आहे. आता आपण गॅलरीत पाहूया ती इमेज.
गॅलरीत एक स्वतंत्र पिक्सार्टचा फोल्डर तयार होतो. हे पहा, या ठिकाणी नंतर सेव्ह केलेली मिळालेली आहे, या अगोदर सेव्ह केलेली. अशा पद्धतीने शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा पत्र कसं तयार करायचे हे आपल्या लक्षात आलं असेलच. धन्यवाद. निश्चितच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा.